नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांसाठी गुड न्यूज, एक ऑक्टोबरपासून एन पी एसचे नियम बदलणार, तरुणांना याचा सर्वाधिक फायदा होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनधारकांसाठी ही गुड न्यूज काय आहे व येत्या एक ऑक्टोबरपासून एन पी एसचे नियम कशा पद्धतीने बदलणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांसाठी गुड न्यूज, एक ऑक्टोबरपासून एन पी एसचे नियम बदलणार, आता तरुणांना सर्वाधिक फायदा. बघा, N P S pension rule update काय सांगतोय. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीची बचत अधिक सोयीस्कर आणि लवचिक बनवण्यासाठी नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये मोठा बदल केला आहे. Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीने जाहीर केलेल्या या नव्या नियमानुसार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून गैरसरकारी एन पी एस सबस्क्रायबर्सना आपली पूर्ण शंभर टक्के पेन्शन रक्कम इक्विटीमध्ये शेअर बाजार संबंधित योजनांमध्ये गुंतवण्याची परवानगी दिली आहे. यापूर्वी ही मर्यादा ही मर्यादा फक्त पंच्याहत्तर टक्के होती. हा बदल खास करून तरुण गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर ठरेल, ज्यांना अधिक जोखीम घेऊन चांगला परतावा मिळवायचा आहे. या नव्या नियमामुळे गुंतवणूकदारांना त्यांच्या गरजेनुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार या गुंतवणुकीचे नियोजन करण्याचे अधिक स्वातंत्र्य मिळणार आहे. बघा, आता एकापेक्षा जास्त योजनांमध्ये करता येणार गुंतवणूक. या नव्या बदलामुळे मल्टिपल स्कीम फ्रेमवर्क नावाचा नवीन पर्याय या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. याचा अर्थ आतापर्यंत एकाच प्रकारच्या योजनेत टियर एक किंवा टियर दोन या गुंतवणूक करण्याऐवजी गुंतवणूकदार आपली रक्कम वेगवेगळ्या योजनांमध्ये विभागू शकतील. उदाहरणार्थ, एखादा तरुण गुंतवणूकदार जास्त परताव्यासाठी आपली बहुतांश रक्कम इक्विटीमध्ये गुंतवू शकतो, तर कमी जोखीम घेऊ इच्छिणारी व्यक्ती डेब्ट फंड किंवा बॅलन्स्ड फंडमध्ये मोठी गुंतवणूक करू शकते. बघा, निवृत्तीच्या वयातही अधिक लवचिकता. या नवीन नियमानुसार एन पी एसमध्ये गुंतवणूक करण्याचे वय आता अधिक लवचिक झाले आहे. आतापर्यंत साठ वर्षापर्यंतच पैसे जमा करण्याची मर्यादा होती, पण आता ती वाढवून पंच्याहत्तर वर्षापर्यंत करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त गुंतवणूकदार पन्नास किंवा पंचावन्नाव्या वर्षीच पैसे काढू शकतील. या बदलाचा फायदा खाजगी क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक, स्वयंरोजगार करणारे आणि कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांसाठी मोठा आहे. H D F C pension फंडचे एम डी आणि सी ई ओ श्रीराम अय्यर यांच्या मते या नव्या नियमांमुळे एन पी एस निवृत्ती नियोजनासाठी अधिक आकर्षक आणि फायदेशीर बनेल. बघा, सुरक्षा आणि नियमांमध्ये कोणताही बदल नाही.
एन पी एसमधील गुंतवणुकीचे नियम बदलले असले तरी सुरक्षिततेच्या दृष्टीने आधीचे नियम कायम राहणार आहेत. गुंतवणूकदारांना त्यांच्या गुंतवणुकीच्या जोखीम आणि परताव्याची संपूर्ण माहिती ही पारदर्शकपणे दिली जाईल. तसेच पेन्शन खाते पोर्टेबल असल्याने तुम्ही कोणत्याही पेन्शन फंड मॅनेजरकडे ते हस्तांतरित या ठिकाणी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवृत्तीच्या वेळी काढल्या जाणाऱ्या एकूण रकमेपैकी किमान चाळीस टक्के रक्कम ॲन्युटीमध्ये गुंतवणे बंधनकारक असेल, जेणेकरून निवृत्तीनंतर नियमित मासिक उत्पन्न मिळत राहील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी N P S pension rule update आहे, म्हणजे केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीची बचत अधिक सोयीस्कर आणि लवचिक बनण्यासाठी या नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये मोठा बदल केलेला आहे आणि हेच पेन्शनधारकांसाठी आनंदाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.